नीलमताईंना म्हणालो मी एक पुस्तक लिहा, त्याच्यावर लिहा. ते पुस्तक लिहिणं फार अवघड होईल तुम्हाला, कारण ते अवघड काम होतं, सोपं नव्हतं, कठीण होतं ना. आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्यावेळची परिस्थिती काय होती. ते आपले यांचे काय आहेत, शहाजी बापू, शहाजी बापूंचं, शहाजी बापूंच्यामुळे आसामचं पर्यटन वाढलेलं आहे. रॉयल्टी मी देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तिकडच्या. खरं म्हणजे त्याच्यानंतर काही जाहिराती बघितल्या मी आणि त्याच्यावर शहाजी बापूचे ते ते डायलॉग असायचा, बरोबर ना. त्यामुळे उदय सामंत म्हणाले त्यांना, ताईंना पुस्तक लिहा, पण त्याच्यावर एक मोठा सिनेमा काढा. आणि सगळ्या वरचा जो काही स्टोरी आहे ती सगळ्यांना माहित आहे, पण खरी आतली स्टोरी मला माहित आहे. कारण त्यामुळे तुम्हाला काय म्हणतो आपण ते लिह script script writer script writer म्हणून तुम्हाला माझ्याशीच बोलावं लागेल. आता किती ते आत खोलवर त्याच्या कंगोरे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आणि खरं म्हणजे गमतीचा भाग सोडा, परंतु ते जे काय आम्ही केलं ते या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं, यासाठी मला आनंद आहे.